भारतीय महिला म्हटलं पहिलं नाव मनात येतं ते राजमाता जिजामाता आणि दुसरं नाव मैं मेरी झाशी नहीं दूंगी राणी लक्ष्मीबाई. हे दोन नावे महिलांचे लढण्याची ताकद वाढवते. आज आपण विविध क्षेत्रात आधुनिक भारतीय महिलांनी अद्वितीय यश मिळवून समाजात एक नवा आदर्श निर्माण केला आहे हे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. या महिलांनी त्यांच्या कर्तृत्वाने, साहसाने आणि दृढतेने भारताच्या इतिहासात आपले स्थान निर्माण केले. शिक्षण, राजकारण आणि क्रीडा, व्यवसाय आणि सामाजिक सुधारणा यासारख्या क्षेत्रांमध्ये त्यांनी केलेल्या कार्यामुळे अनेक तरुणींना प्रेरणा मिळाली आहे. सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षण क्षेत्रातील योगदानापासून ते इंदिरा गांधी यांच्या राजकीय नेतृत्वापर्यंत प्रत्येक महिला नेत्याने आपल्या कार्याने समाजाच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आजच्या काळात भारतीय महिलांच्या यशोगाथा फक्त त्यांच्या कर्तृत्वानेच प्रदर्शन करत नाही, तर त्या संपूर्ण समाजाला एक नवा दृष्टिकोन देत आहे. त्यांच्या प्रेरणादायक कहाण्या आणि अद्वितीय यशामुळे भारतीय समाजात महिलांचे स्थान अधिक मजबूत आणि महत्त्वाचे बनले आहे. किरण मुजुमदार शॉ. किरण मुजुमदार शॉ या बायोटेक्नॉलॉजी क्षेत्रातील प्रमुख उद्योजिका आहेत. त्यांनी 1978मध्ये बायोकॉन कंपनीची स्थापना केली आणि ती आजच्या काळात एक आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध कंपनी आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली बायोकॉनने जैवतंत्रज्ञानाच्या क्षेत्रात महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. अनिता डोंगरे. अनिता डोंगरे या कन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीच्या अध्यक्ष होत्या. त्यांनी भारतीय उद्योग क्षेत्राच्या विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली CII ने उद्योग आणि सरकार यांच्यातील संवाद वाढवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. यांनी महिलांच्या व्यावसायिक शिक्षणात योगदान दिले. त्यांनी विविध कार्यशाळा आणि प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केले, ज्यामुळे महिलांना उद्योगात संधी मिळाल्या. त्यांच्या कार्यामुळे महिलांची आर्थिक साक्षरता वाढली आहे. सुषमा स्वराज. सुषमा स्वराज या भारतीय राजकारणातील प्रेरणादायी महिला नेत्यांपैकी एक होत्या. त्या सुप्रीम कोर्टात वकील, संसदेच्या 7 वेळा सदस्या, विधानसभेच्या 3 वेळा सदस्या होत्या आणि परराष्ट्र मंत्री पदावर काम करणाऱ्या दुसऱ्या महिला होत्या. पहिल्या इंदिरा गांधी होत्या. त्यांना मृत्यूनंतर पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. इंदिरा गांधी. इंदिरा गांधी यांना या यादीत सर्वोच्च स्थान द्यावे लागेल, कारण त्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. त्यांनी 1966 ते 1977 आणि 1980 ते 1984 या कालावधीत या पदावर काम केले. त्यांच्या राजकारणाबद्दल अनेक जण मतभेद व्यक्त करतात. 1971मध्ये पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयासाठी त्यांचे अनेकांकडून कौतुक केले जाते. त्यांच्या अधिकारवादी वृत्तीमुळे आणि 1975मध्ये आणलेल्या आणीबाणीमुळे त्यांच्या काही समस्यास्पद वृत्तीही होत्या. त्यांनी शिक्षण धोरणात महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या. त्यांच्या कार्यकाळात अनेक शैक्षणिक योजनांची अंमलबजावणी करण्यात आली, ज्यामुळे ग्रामीण भागात शिक्षणाचा स्तर उंचावला गेला. त्यांनी महिलांच्या शिक्षणाला विशेष महत्त्व दिले.
अरुणा रॉय. अरुणा रॉय एक प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि माजी सिव्हिल सेविका आहेत. त्यांनी सूचना हक्क चळवळ RTI मध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांनी मजदूर किसान शक्ती संघटन MKSS स्थापन केले, जे कामगार आणि शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी कार्यरत आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे भारतात पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढले आहे. मेधा पाटकर. मेधा पाटकर ह्या नर्मदा बचाव आंदोलनच्या प्रमुख कार्यकर्त्या आहेत. त्यांनी नर्मदा नदीवर मोठ्या धरणाच्या बांधकामाविरुद्ध आवाज उठवला आणि विस्थापितांच्या हक्कासाठी लढा दिला. पाटकर यांचा आवाज समाजातील वंचित घटकांच्या हक्कासाठी महत्त्वपूर्ण ठरला आहे. बिंद्रा करात. बिंद्रा करात ह्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या मार्क्सवादी पहिल्या महिला पोलित ब्युरो सदस्य आहेत. त्यांनी राजकारणात महिलांच्या हक्कांसाठी, कामगारांच्या हक्कांसाठी आणि पर्यावरण संरक्षणासाठी लढा दिला आहे. करात यांचा आवाज अनेक सामाजिक आणि आर्थिक मुद्द्यांवर प्रभावी आहे. सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांना भारतातील पहिल्या महिला शिक्षकांपैकी एक मानले जाते. त्यांनी 1848मध्ये पुण्यात मुलींच्या शिक्षणासाठी पहिली शाळा स्थापन केली. त्यांनी 18 शाळा स्थापन केल्या आणि अस्पृश्यांच्या मुलांसाठीही शाळा सुरू केली. त्यांच्या कार्यामुळे महिलांच्या शिक्षणात क्रांतिकारी बदल झाला आणि त्यांनी समाजातील असमानतेविरुद्ध लढा दिला. कल्पना चावला. कल्पना चावला भारतीय वंशाच्या पहिल्या महिला अंतराळवीर. यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात महिलांना प्रेरित केले. त्यांच्या यशामुळे अनेक तरुणी विज्ञानाच्या क्षेत्रात करिअर करण्यास प्रोत्साहित झाल्या. चावला यांचे कार्य शिक्षणात विज्ञानाच्या महत्त्वावर जोर देते. मृणालिनी साराभाई यांनी भारतीय शैक्षणिक संस्थांमध्ये नृत्य आणि संस्कृतीचे शिक्षण दिले. त्यांनी दिल्लीतील नृत्य अकॅडमी स्थापन केली आणि भारतीय नृत्याची शैली शालेय पाठ्यक्रमात समाविष्ट केले. त्यांच्या कार्यामुळे भारतीय संस्कृती आणि शिक्षण यांचे एकत्रीकरण झाले. एलिना सेन. एलिना सेन एक सामाजिक आणि शैक्षणिक कार्यकर्ती आहेत. त्यांनी आदिवासींच्या हक्कांसाठी लढा दिला आहे आणि महिलांच्या चळवळीत सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यांनी विविध सामाजिक चळवळींमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. विनेश फोगट त्या प्रसिद्ध कुस्तीपटू कुटुंबातील आहेत. त्यांचे काका महावीर सिंग फोगट हे प्रसिद्ध प्रशिक्षक असून त्यांनी त्यांना लहान वयातच या खेळाशी ओळख करून दिली. तरुण मुलीने कुस्ती करण्यास विरोध असल्याने त्यांना आपल्या समाजाकडून विरोधाचा सामना करावा लागला, परंतु त्यांच्या कुटुंबांचे समर्थन आणि त्यांच्या स्वतःच्या दृढ निश्चयाने या आव्हानांना तोंड देण्यास मदत झाली. कारकिर्दीचे हायलाइट्स. कॉमनवेल्थ गेम्समध्ये 3 वेळा सुवर्णपदक विजेती.
एशियाई खेळांमध्ये सुवर्णपदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू. जागतिक कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये 2 वेळा कांस्य पदक विजेती. एशिया चॅम्पियनशिपमध्ये 2 वेळा सुवर्णपदक विजेती. कॉमनवेल्थ चॅम्पियनशिपमध्ये 3 वेळा सुवर्णपदक विजेती. 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेश या जागतिक कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक विजेत्या युई सुसाकीला पराभूत करणारी पहिल्या भारतीय महिला कुस्तीपटू ठरल्या. त्या 50 किलो वर्गात फायनलपर्यंत पोहोचल्या, परंतु वजनाच्या मर्यादेत राहू शकल्या नाही. यानंतर त्यांनी कुस्तीतून निवृत्ती घेण्याचा निर्णय जाहीर केला. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.